mahadev munde खून प्रकरणामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आले. यामध्ये हादरवून टाकणारी माहिती समोर आली. mahadev munde यांच्यावर धारदार शस्त्रांचे वार करण्यात आल्याचं समोर आले. अत्यंत क्रूरपणे ही हत्या करण्यात आल्याचं दिसून येते. mahadev munde यांच्या मृतदेहाचे फोटो समोर आणत बाळा बांगर यांनी गंभीर आरोप केलेत. बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडसह आणखी काही नावं घेत धडाधड पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेत. त्यांनी या प्रकरणात पोलिसांचा देखील सहभाग होता असे सुद्धा आरोप केलेत. बाळा बांगर यांनी नेमकं काय म्हटलंय ते बघा.
की mahadev munde यांच्या हत्येमध्ये त्यांचं मांस तोडून नेलेलं आहे. तोडून नेलेलं म्हणजे डीप जखम होती आणि PM रिपोर्टमध्ये पण उल्लेख आहे की ते जखम डीप आहे आणि 16 ते 15 ते 16 वार सांगितलेले आहेत PM रिपोर्टमध्ये, पण 21 वार आहेत पूर्ण. त्यांच्या पायावर पण बोटावर पण त्यांच्या असे अंगठापार तोडाचा राहिला होता, अंगठ्यावर पण वार केलेले होते. तर बरेच लोक म्हणतात बाळा बांगरला एवढं कसं माहिती आहे? अरे बाळा बांगरला लोक सांगतात ना. ही जी घटना घडत होती, महादेव मुंडेंच्या पहिलं पायावर मारलं, ते रेंगळत चालले, रेंगळत जात असताना त्यांचं जीवाचं भीक एवढंच म्हणत होते, मला लेकरं बाळ असते काय, मला जगू द्या, असं करू नका, काय कारण आहे? फक्त वाल्मिक कराड त्याच्या पोराचा छोट्या प्लॉटिंगच्या व्यवहारातून इगो हार्ट झाला म्हणून एवढ्या अमानुष पद्धतीने मारतात. हे बघा, पुन्हा मानेवर मागं वार केले. अहो जसं एखादी कोंबडी कापते तशा पद्धतीने नरड गळा चिरलाय सगळ्या बाजूने. हे पहा, मग हे बघा मागच्या बाजूने वार केले तर हे वार किती कमी छोट्या पद्धतीने छोट्या जखमा झालेल्या आहेत, पण पुढे किती मोठ्या झालेल्या आहेत. ह्या ज्या पुढे जखमा झालेल्या आहेत महादेव मुंडेंच्या ह्यांच्या, ह्या किती पुढे आहेत, किती मोठ्याल्या आहेत पहा ना तुम्ही. म्हणजे ह्याचा अर्थ त्यांची जेव्हा ही जखम झाली त्यांच्या नरड्यावर त्यावेळेस त्यांचं मांस नेण्यात आलं. फक्त आमचं मायबाप जनतेला व सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी ह्या लढ्यात पुढे यावे आणि सरकारनी mahadev munde यांच्या आरोप्यांना तात्काळ अटक करावं. आज आमची भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी आरोप्यांची नावं घेतलेली आहेत. वाल्मिक कराड, गोट्या गीते, श्री कराड, वाल्मिक कराडचे पोरं, ह्यांना सर्वांनी ह्यांना सोडू नये जनतेने पण आणि सरकारनी पण ह्यांचं व गृह खात्यांनी, गृहमंत्र्यांनी पण ह्याच्यावर तातडीने अजून लक्ष घालून ह्याच्यामध्ये लवकर लवकर ते आरोपी अटक करण्यात यावेत. अजून एक सांगतो, काल SIT नेमण्यात आलेली आहे, पण ही जी काय mahadev munde प्रकरणात SIT नेमलेली आहे, ही SIT मध्ये IPS अधिकारी पाहिजे, ही SIT मध्ये खालच्या दर्जाचे अधिकारी नको. कारण IPS पण प्रॉम्प्ट अधिकारी पाहिजे, एकदम चांगला अधिकारी पाहिजे, त्याची पार्श्वभूमी चांगली पाहिजे. कारण ह्याच्या अगोदर जे IPS अधिकारी mahadev munde खुनाचा तपास करत होते त्यांच्या पण भूमिकेवर सर्व जनतेने व प्रसारमाध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. ते इथून बदली करून गेले असते, पण त्यांनी पण मागच्या 6 महिन्यात कोणताही तपास केला नव्हता. त्यांचे आणि कुणाचे कसे संबंध होते वाल्मिक कराडचे आणि त्या अधिकाऱ्याचे काय संबंध होते मला जास्त आत्ता बोलायला लावू नका, वेळ आल्यावर मी नक्कीच बोलन. हे बघा, त्यांची तिथं तहसील ग्राउंड 2021 2023 21 ऑक्टोबर रोजी तहसील ग्राउंड समोर रस्त्याला संध्याकाळी हत्या झाल्यानंतर पुन्हा त्यांची डेड बॉडी अशा प्रकारे आज्ञास्थळी जाऊन ग्राउंडमध्ये असं शेतात जंगलात टाकण्यात आली. आणि दुःख ह्या गोष्टीचं वाटतंय हो की ही हत्या झाली महादेव मुंडेच्या एवढ्या अमानुष प्रकरणी. अहो हे तत्कालीन परळी पोलीस हे पण कदाचित ह्यामध्ये सहभागी असते नो, 100% सांगतो. कारण ही जी हत्या झाली ना महादेव मुंडेंची, ही हत्या घडत असताना कितीतरी लोकांनी दुरून पाहिलंय आणि पोलीस त्यांना हटकीत होते, चला निघा इथून, काय काम आहेत. म्हणजे वाल्मिक कराडचे पण काय निकटवर्तीय पोलीस माहीत आहेत ना, त्यांचे पण पुढच्या पत्रकार परिषदेत नाव घेतो परळीचे, बीड जिल्ह्यातले वगैरे. पण पुन्हा एकदा विनंती आहे बाबा, एवढ्या अमानुष पद्धतीने हत्या झालेली आहे, आपण फोटो पाहिलेले आहे, ते फोटो आज सार्वजनिक करणार आहोत आम्ही.